विकास विकास कोण करायला मला सांगा बरं तुम्ही. आता आता हे मोदी इतका विकास करायला, हा?
हं, हं. हं, हं.
राहुल गांधी विकास करत नव्हता का?
हो, करत होता ना. काय त्याच्यात काय? करत होता ना.
उद्धव साहेब विकास करत नव्हते का?
हो, कर्जमाफी दिली होती बिना शर्त, माहिती आहे ना ती.
दे दिलती का नाही त्याने?
हो, दिली होती.
पण त्याच्या संग गद्दारी केली का नाही?
केली ना.
हा, ते एक यातलं काही लबाड का खोटं का काय आहे का?
हो, केली केली. नाही नाही, काही खोटं नाही.
ते त्याचा बापही चोरला आणि पक्षही चोरला त्याचा.
हो हो, आता शिंदेने घेतला ते काही शिंदे, अजित पवार हे वेगळे होऊन भाजपसोबत भेटले, मान्य आहे ना.
आणि सगळे आमदार निघे काहीच नाही, ते भेटले का नाही?
हं.
हे बाप तो बाप रहेगा बाई.
<laughs> तुमचं म्हणणं जुनं पॅनल परत येईल.
हो, हा शंभर टक्के.
हां
आता उद्धव साहेबांची इतकी माणसं गेली का नाही, याबरोबर ते वीस बावीस खासदार आली.
हां हां. पण गावामध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाही, सुविधा नाही.
सुविधेची गरज नाही लोकांना. लोकांना फक्त काय पाहिजे? येळवर
वेळेवर दाम भेटला पाहिजे, काम झालं पाहिजे.
दाम नाही, पिणं खाणं
हां हां, पिणं खाणं तर आता जवळजवळ सगळीकडे झाले.
नाही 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 नवीन माणसं आता तुम्हाला सांगू का
हां हां. तुमचं म्हणणं आहे की बा नवीन माणूस ह्या राजकारणात टिकू शकणार नाही.
नाही.
जुने जे कार्यकर्ते आहेत त्यांचं जे पाळंमुळं रुळलं गेले ते बरोबर त्यांच्या लोकांना ओढणार आणि परत एकदा संधी हाणणार.
हां, ओढणार एकदाच नाही, ते जवळ जिवंत येतं.
आणि हे जर परत जर आले ना मग परत तसंच राहील, गावामध्ये काही विकास होणार नाही ना.
विकासाची मी भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगू, विकासाची गरज कोणाला मला सांगा बरं तुम्ही. विकास काय करायचा?
हम्म.
जिल्हा परिषद पंचायत समिती रोड टाकून देतं ते.
हम्म, हम्म.
सरपंचाचं काय काम आहे? फक्त त्यातलं कमिशन घ्यायचं आणि खायचं.
हां, कमिशन घेणार ते.
हो, ते किती वर्ष घेणार?
हो हो.
पाच साडेचार वर्षे कमिशन घेणार ती.
हां.
आणि साडेचार वर्षात जे कमिशन घेतलं ते आठ दिवसात खरंच ना,
हम्म. बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे.
ते साडेचार वर्षे पैसे खाते.
बरोबर आहे. नवीन पॅ पॅनलनं किती जरी परिवर्तन करायचा प्रयत्न जरी केला, जोपर्यंत हे जुने लोक निवडून येणार तोपर्यंत गावचं काही नाही होणार, हे तुम्ही जाहीर म्हणू शकता.
हो नाही होणार. जाहीर हजार टक्के म्हणू शकतो मी, एक टक्का नाही
हम्म. आणि जर परिवर्तन झालं तर शंभर टक्के विकास होईल.
विकास नाही होणार.
नाही नाही, नवीन आले जर यंग तरुण पिढी आली तर.
नवीन तरुण पिढी जरी आली तर त्याला अनुभव काहीच नसते, त्याच्या कोणता साहेब.
हां. काय काय अनुभव असायची काय गरज आहे? आमच्यासारखी जर शिक शिक्षण क्षेत्रामधले पोरं जर तिथं उतरले.
अहो दादा बरोबर आहे, शिक्षण क्षेत्र कुठं चालेल तुम्ही कायद्यानं करसाल ना.
हां, कायद्यानंच करणार ना, कायद्या संविधानाचे जे आपल्याला रूल सांगताय तेच करणार ना.
हां, तर कायद्यानं का हो, तर तू तुम्ही कायद्यानं करणार असता ना, तर कायद्यानं ते दहा वर्षे काहीच होत नाही.
हं.
इथं कायदा जमाय जमायला कुठं कायदा
नाही ना, पण आपल्याला सगळी माहिती आहे ना त्याच्यामध्ये.
आहे ना माहिती?
हां मग.
तुम्ही काय जा गावात रोड आणसाल, संडास आणसाल, काय जे आणत ते आणसाल, डेअरी आणसाल, बँक आणसाल, हो, पण जे वरचे साहेब आहेत का नाही ते त्याच्या फील्डमध्ये असतात.
हां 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 हां. हां हां.
ते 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 तुमचं कामच होत नाही.
वरचे साहेब. नाही नाही, वरचे साहेबाला बी आपण अ, संवैधानिक सगळ्या गोष्टी करू ना.
हो ना, ते तारीख देतच नाही.
हां हां. तारीख देऊ द्या ना, काय हरकत आहे. आपण अ, करू ना प्रयत्न आपल्या लढ्यासाठी.
तर पाच वर्ष निघून जातात ते.
कोणते पाच वर्ष निघून जातील तुमचं म्हणणं आहे?
जे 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 निवडून आले बॅनर ते पाच वर्ष अशीच
हां हां. आपण वैयक्तिक गावातील अ, सदस्याचे मतं वगैरे घेऊन आपण व्यवस्थित त्यांच्यावर कारवाई करू ना, जे ह्या गोष्टीपासून लांब पळाले.
कारवाई कोणावर करसाल तुम्ही?
कारवाई जे काही न्याय देणार नाही त्यांच्या प्रत्येकावर कारवाई होईल. मी स्वतः करील टाईम पडला तर.
तुमचं मत काय आहे याविषयी?
अहो दादा, कारवाई तुम्ही दहा अकरा कारवाई अहो.
हां हां.
दहा अकरा दहा एक नाही. तुम्ही कोणा कार कारवाई कोणा ग्रामसेवक करसाल, पाणीपुरवठा करसाल,
हां हां हां. हां हां हां. पाणी पुरवठा बघा. हां, बरोबर आहे तुमचं.
हां क- करसाल कोणाकोणा काय कारवाई?
हं.
आणि कारवाई करून ते दिवस निघून जाणार.
हो.
निघून गेल्यानंतर ते फक्त कारवाई राहणार आणि मग बाप तो बाप रहेगा.
नाही नाही.
हो,
तुमचं म्हणणं आहे की बाबा शेवटी बाप तो बाप रहेगा.
बाप तो बाप.